दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने nashik शहरातील police निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्यात. त्यांना तात्काळ नेमणूक झाल्या ठिकाणी हजर होण्याचे आदेश राज्याचे अप्पर police महासंचालक संजीव कुमार सिंगल यांनी दिलेत. काही दिवसांपूर्वी police आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील अनेक police निरीक्षकांच्या अंतर्गत बदल्या केल्या होत्या. त्यामुळे निवडणूक आयोग पुन्हा बदल्या करणार नाही अशी आशा असताना nashik स्थित अनेक police निरीक्षकांच्या बदल्या शहराच्या बाहेर करण्यात आल्याने police दलात चर्चेला उधाण आलंय. यात nashik police आयुक्तालयातील अनिल शिंदे, राजू पाचोरकर, विजय पगारे, नितीन पगार, बाबासाहेब दुकले, गणेश न्यायदे, पंकज भालेराव यांची ठाणे शहर police आयुक्तालयात तर तुषार आढव, पवन चौधरी यांची छत्रपती संभाजीनगर शहर police आयुक्तालयात तर श्रीकांत निंबाळकर यांची पुणे शहर व प्रमोद वाघ यांची पिंपरी चिंचवड येथे बदली करण्यात आली आहे. तसेच अशोक गिरी, सुशील जुमडे, आम्रपाली तायडे, गणेश ताठे, श्रीनिवास देशमुख, सुनील पवार, समाधान चव्हाण, जगन्नाथ जानकर, अंकुश चिंतामण, जयराम पायगुंडे, बडेसाब नाईकवाडे यांची nashik police आयुक्तालयात वर्णी लागली आहे. दरम्यान लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने nashik शहरातील police निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्याचं बोललं जात आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.